राहुरी तालुक्यातल्या वांबोरी परिसरात पुणे येथील एका प्रियकरानं प्रेयसीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रेमामध्ये धोका देत असल्यानं कोयत्यानं धडावेगळं शिर करून ही हत्या केल्याची कबुली देत सदर प्रियकर राहुरी पोलिसांमध्ये हजर झाला. सोनाली राजू जाधव, वयवर्ष 33 असं मृत महिलेचं नाव आहे. याबाबत अधिक समजलेली माहिती अशी की बुधवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान राहुरी पोलिसात सखाराम वालकोळी, वयवर्ष 58, राहणार आंबेगाव, जिल्हा पुणे, हल्ली राहणार अहिल्यानगर असे स्वतःचे नाव व पत्ता सांगत एक व्यक्ती हजर झाला व त्यानं वांबोरी डेहरे डोंगराळ भागातील महादेव मंदिर परिसरात आपल्या प्रेयसीची कोयत्यानं तोडून हत्या केल्याचं सांगितले. राहुरी पोलीस पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता तेथे धडावेगळे शिर रक्ताच्या थारोळ्यात असलेला मृतदेह आढळून आल्यानं सगळेच हादरून गेले. आरोपीची चौकशी केली असता त्यानं सांगितलं की तो पुणे येथील महानगरपालिकेत नोकरीस होता. तेथीलच विवाहित सोनालीशी त्याचे प्रेमसंबंध जुळले. दोघेही विवाहित होते, मात्र ते आपले घरदार सोडून एकत्र राहत राहिले आणि पुन्हा बाजूला गेले. तसेच सखाराम अहिल्यानगर येथे कामानिमित्त राहिला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोनाली ही सखाराम यास ब्लॅकमेल करत त्रास देत होती. त्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये कायम खटके उडत होते. त्यातच गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रेमामध्ये प्रेयसी धोका देत असल्यानं देखील त्यांच्यामध्ये कायम वाद होत होते. काल सायंकाळच्या दरम्यान सखारामनं आपल्या प्रेयसीला तुला एक गिफ्ट द्यायचं आहे, आपण बाहेर जाऊ असं सांगितलं. अहिल्यानगर येथून त्यानं सोनाली हीच मोटरसायकलवर डेहरे वांबोरी शिवारामध्ये असलेल्या निर्जन डोंगराळ शिवारामध्ये नेत दोन पायावर डोळे झाकून बस, तुला मी आता गिफ्ट देणार आहे असं सांगितलं आणि दोन पायावर डोळे झाकून बसल्यानंतर पाठीमागून जाऊन सखारामनं त्याच्या बॅगेतील धारदार कोयता बाहेर काढत तिच्या धडावेगळं शिर करत हत्या केली आहे. सदर घटनेनंतर आरोपी सखाराम स्वतः राहुरी पोलिसांमध्ये हजर होऊन सर्व घटनाक्रम त्याने पोलिसांना सांगितलाय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि ठसेतज्ञ पथकानं भेटी दिल्यात. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रम पारधी, अजिनाथ पालवे, सुनील निकम, प्रमोद ढाकणे, सूरज गायकवाड, नदीम शेख, सुनील कुऱ्हाडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं धाव घेत घटनेची माहिती घेतली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. दरम्यान या प्रकाराविषयी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी अधिक सांगितलंय.
काल दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी वांबोरी येथील डोंगर पायथ्यालगत एका 53 वर्षीय इसमाने एका महिलेसोबत प्रेमसंबंध असताना परत ती तिच्या पतीकडे गेली आणि याला पैशाची मागणी करून ब्लॅकमेल करू लागल्या कारणाने तिचा शिरधडा वेगळे करून खून केला. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक केलेली असून पुढील तपास सुरू आहे.
दरम्यान या धक्कादायक खून प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.